मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये लोकजागर या सदराखाली आपण चर्चा करत आहोत. आत्ता काल परवा एक फडणवीसांचं एक वेगळं विधान आलं की मोदी यांच्या भारतीय राजकारणामध्ये, मोदी यांचा जेव्हा उदय झाला म्हणजे नॅशनल राजकारणामध्ये, राष्ट्रीय राजकारणामध्ये, त्या क्षणापासून भारताचं राजकारण पूर्णतः बदलून गेलं, अशा प्रकारचं ते विधान आहे. आणि ते खऱ्या अर्थानं त्यांनी त्यांचा हेतू जरी काही असला तरी एक गोष्ट स्पष्ट आहे की मोदी यांच्या येण्यामुळे भारतीय राजकारण कमालीचं बदललं याबद्दल संशय असण्याचं कारण नाही आणि सगळ्यांना माहिती आहे. या देशामध्ये यापूर्वी मोदी यांच्या येण्यापूर्वी इतकं खोटं कधीही बोललं जात नव्हतं. धडधडीत अन्याय, अत्याचार, जाळपोळ, खून, बलात्काऱ्यांचे सत्कार, कधी त्याचं समर्थन कधी केलं जात नव्हतं. याचा अर्थ गुन्हे होत नव्हते असं नाही, भ्रष्टाचार होत नव्हते असं नाही. काही ठिकाणी पोलिसी अत्याचार, कायद्याच्या मधूनही कधी कधी अन्याय, हे सगळं होतं, नाही असं नाही. पण आता या पद्धतीनं अतिरेक झालेला आहे, सगळ्या गोष्टींचा अतिरेक झालेला आहे आणि राजरोस अतिरेक, राजरोस म्हणजे एवढा उन्माद या भारतीय राजकारणामध्ये आता या 10 वर्षामध्ये पेरला गेलेला आहे की यांना काही भीतीच नाही वाटत. मोदींना प्रत्येकजण मोदी स्वतःला समजतो, प्रत्येकजण अमित शहा समजतो आणि याचं कारण असं आहे की या लोकांची मानसिकता अशी बनलेली आहे. कारण मोदींच्यावरती संपूर्ण जागतिक राजकारणामध्ये, जागतिक लेवलवरती मोदी यांच्यावरती अत्यंत घृणास्पद असे आरोप झालेले आहेत आणि ते स्पष्ट आहे. त्या घटना तशा घडल्या म्हणून त्या जागतिक प्रतिमा त्यांची अतिशय मलिन आणि एका व्हिलनची प्रतिमा निर्माण झालेली आहे. खरं खोटं आता आपल्याला काय असेल माहिती आहे, सगळं समजते लोकांना. शहाच्या बद्दल तर ते तडीपार वगैरे होते, नंतर काय झालं ते वगैरे आता ते जाऊ द्या, ते पुन्हा बोलण्याची गरज नाही आहे. त्यानंतर न्यायालयाचे काय काय निर्णय आले, त्यांनी आपल्या पद्धतीनं कसे न्यायालयाला कसं वाकवायचं, हे सगळे धंदे या लोकांनी या काळामध्ये केलेले आहेत. आणि त्यामुळे कसं झालं की भारत हे कुठल्या ते मूर्खांच्या नंदनवनात वावरणं असं म्हणतो ना, नंदनवनात वावरणं, तर हे मूर्खांच्याही पेक्षा वेगळ्या नंदनवनात, यांचं काहीतरी वेगळं नंदनवन आहे. हे विकृतीचं मला असं वाटतं यांचं विश्वच विकृतीचं विश्व आहे. कारण यांना चांगल्या गोष्टी कळत नाही. चांगल्या गोष्टी म्हणजे हे कुणाला सोनिया गांधींची बदनामी करतील तर कुणाच्या आणखी कोणत्याही ममता बॅनर्जीची कुठल्याही लेवलवरती बदनामी करतील, यांना काही लाज वाटणार नाही. आणि यांना मात्र थोडंसं कुणी काही म्हटलं की लगेच कोर्टामध्ये जातील. त्यांचे प्रवक्ते सुद्धा टोटली विकृतीच्या पद्धतीनं बोलतात. म्हणजे या लोकांना मानसिक आजार आहे का, सामूहिक मानसिक आजार असावा अशा पद्धतीनं बोलतात. त्यासाठी त्यांच्याबद्दल किवच व्यक्त करायला पाहिजे. पण या लोकांनी देशाचं राजकारण फार सत्यानाश करून टाकला. आणि म्हणून मी एक लेख लिहिला होता. एक महत्त्वाची गोष्ट अशी झाली, एक लेख लिहिला होता एक 2-1 वर्षापूर्वी की मोदी यांचं पंतप्रधान पद कॉंग्रेससाठी वरदान आणि भाजपा संघासाठी शाप.
बघा, काँग्रेस मोदी यांचं पंतप्रधान होणं हे कॉंग्रेससाठी वरदान आणि भाजपा संघासाठी शाप, अशा प्रकारचा लेख होता. दैनिक देशोन्नतीमध्ये तो छापून आला. अनेक लोकांच्या प्रतिक्रियाही आल्या. त्याचा अर्थ असा होता, सारांश असा होता, 2-1 वर्षापूर्वी लिहिलेला आहे मी तो. त्याचा सारांश असा होता की मोदी यांच्या येण्यामुळे संघ आणि भाजपाची जी विकृती होती ती उफाळून वर आली. विचार करा, म्हणजे मोदी संघाच्या आणि भाजपाच्या मूळ भूमिकेपेक्षा वेगळे नाहीच आहेत, मूळ विकृतीच्या वेगळे नाहीच वागत आहेत, ते जे आहे तसंच वागतात. कारण तुम्ही यांचं गोळवलकरांचं बंच ऑफ थॉट्स जर वाचलं, गोळवलकर गुरुजींचं, तर ती विकृती त्यांच्या बंच ऑफ थॉट्समध्ये जी विकृती आहे त्या विकृतीचं इम्प्लिमेंटेशनच मोदी करतात. पण ते मोदी ते इम्प्लिमेंटेशन करत असताना, मोदी शहा यांच्या माध्यमातून इम्प्लिमेंटेशन होत असताना ते असं करतात की ते कुणाला सोडत नाही. मग अडवाणींना सोडत नाही, मुरली मनोहर जोशींना सोडत नाही, नितीन गडकरींना सोडत नाही, सुषमा स्वराजला सोडत नाही. आता कदाचित त्या या ज्या आहेत ना निर्मला सीतारामन यांनी एक स्टेटमेंट एक प्रकारे त्यांच्या विरोधात दिलं की जसं काही बाबा आमच्या पक्षामध्ये आम्ही कुणाचंही, चोराचंही, भ्रष्टाचार्यांचं सगळ्यांचं स्वागत करतो, सर्वांसाठी दरवाजे खुले आहेत. पत्रकारांनी त्यांना विचारलं की बाबा तुम्हाला असं म्हणायचं आहे का की तुम्ही चोरांसाठी सुद्धा, म्हणजे भ्रष्ट लोकांसाठी सुद्धा दरवाजे खुले आहेत, स्वागत करणार का? त्या म्हणाले बिलकुल आम्ही करतोच, हे त्यांनी सांगितलं. निर्मला सीतारामन यांच्या मिस्टरांनी सांगितलं की देशामधला नव्हे जगामधला सर्वात मोठा भ्रष्टाचार म्हणून आपला इलेक्टोरल बॉन्ड हा प्रकार आहे. इलेक्टोरल बॉन्ड हा जगातला सगळ्यात मोठा घोटाळा आहे, हे निर्मला सीतारामन यांच्या पतींनी जाहीरपणे म्हटलेलं आहे. आणि आता त्यांच्यावर कारवाई करतात का काय माहीत नाही. पण ज्या पद्धतीनं दडपशाही, आणीबाणीमध्ये सुद्धा अशी दडपशाही नव्हती. आणीबाणीमध्ये लोकांना आत केलं होतं हे खरं आहे, पण त्यांना असं छळलं जात नव्हतं, त्यांच्या जीवावर उठत नव्हतं सरकार. आणि इंदिरा गांधींना जेव्हा चूक लक्षात आली त्यावेळेस त्यांनी एका झटक्यामध्ये आणीबाणी मागेही घेतली आणि माफीसुद्धा मागितली. पण मोदी यांच्यामुळे त्यांना एकतर असं त्यांचा भ्रमच आहे मोदींना, त्यांना वाटते विष्णूचा अवतार आहे, त्यांचा काय लोच आहे, मानसिक लोच आहे मला माहीत नाही. पण हे मात्र खरं आहे की त्यांना असं ते कुणाचं ऐकत नाही, अजूनही ते दुरुस्त होताना दिसत नाही. अजूनही त्यांची तीच विकृती, तेच खोटं बोलणं, धडधडीत खोटं बोलणं. आणि मग ते म्हणायचं की आधी बाबा ईडी वगैरे आधी नव्हती का? अरे बाबा ईडी आधी होती. मग तुम्ही म्हणाल की पोलीस आधी नव्हते का, किंवा न्यायालय आधी नव्हते का? न्यायालय होते पण न्यायाधीशांचे खून होत नव्हते पूर्वी. न्यायाधीशांचे खून पूर्वी होत नव्हते की आमच्या बाजूने निकाल द्या म्हणून. ईडी होती, पण ईडीमध्ये तुम्ही जे संशोधन केलं, नोटबंदी आधी झाली होती पण या पद्धतीनं नाही झाली नोटबंदी. वर्ष वर्ष दोन दोन वर्ष तुमच्या अकाउंट्स चा हिशेब लागत नव्हता. म्हणजे काय प्रकार आहे हे? ईडी काही अशी हप्ते वसुलीसाठी नाही करत होती की पहिले रेट टाकायची आणि त्याच्यानंतर मग त्यांच्याकडून हप्ता घ्यायचा आणि मग ते केस संपवून टाकायची. अशा प्रकारे 25 लोकांच्या वरती जे काही केसेस झाले तर 23 काहीतरी आता महाराष्ट्रामधल्या मोठ्या हे जे सगळे भ्रष्ट लोक आहेत, अजित पवारांच्यापासून, छगन भुजबळांच्यापासून अनेक लोकांच्याबद्दल भ्रष्टाचाराचे तुम्ही आरोप करणारे आणि त्या लोकांना हेमंत बिस्वा शर्मा वगैरे जो आहे तो आसामचा मुख्यमंत्री केवढा मोठा भ्रष्टाचारी, त्याला तुम्हीच बोलत होते ना, आणि आता तोच तुमच्या गळ्यातला ताईत झालेला आहे. तर हा प्रकार असा राजरोस, एवढे बेशरम काँग्रेसवाले नव्हते. काँग्रेसच्या काळामध्ये भ्रष्टाचार झाले नाही असं नाही, असं म्हणणार नाही आपण. कोणत्याही सत्तेमध्ये अलीकडे, कारण समाजाची व्यवस्थाच अशी तयार झालेली आहे की त्यामुळे थोडा मोठा छोटा मोठा भ्रष्टाचार राहतो, थोडेफार पैसे खातात. तुम्ही तर पैसे खाल्ल्याशिवाय काही करतच नाही. आज भारतीय जनता पार्टीचे वर्षभरामध्ये 2 वर्षामध्ये संपूर्ण देशात आलिशान जे कार्यालय झाली ती कुठून आली, कुठून आली, तो पैसा कुठून आला, तुम्ही कोणती मेहनत केली, कोणत्या याच्यामधून गुरुदक्षिणेमधून तुमच्याकडे पैसा आला, कोणत्या नोटा छापल्या तुम्ही, सगळं बोगसबाजी. आणि त्यामुळे काय झालं, पण नरेंद्र मोदी समजा मागच्या वेळेस जर समजा 14ला नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले नसते आणि दुसराच कोणीतरी एखादा छुपा रुस्तम जो आहे बीजेपीमधले छुपे रुस्तम जर समजा हे झाले असते पंतप्रधान, तर काय झालं असतं की लोकांना कळलं नसतं आणि त्यामुळे लोकांना कळलं नसतं आणि ते आणखी 10-15 वर्ष, कारण काँग्रेसवरती नाराजी होती लोकांची नाराजी काँग्रेसवरती होती आणि त्यामुळे गंमत अशी झाली असती की हे एक्सपोज झाले नसते. पण 15 वर्ष 20 वर्ष सुद्धा बीजेपीचं सरकार मग कदाचित टिकू शकलं असतं. आणि म्हणून मला असं वाटतं की मोदींच्या येण्यामुळे आणि त्यांच्यासोबत शहासारखे, शहा आणि मोदी, गब्बर आणि वीरप्पन असे यांच्यावर एक सिनेमा निघतोय असं मी ऐकलाय, खरं काय खोटं काय माहीत नाही. राजकारणामध्ये हे जे दोन मोठे, चांगलं म्हणा वाईट म्हणा, तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा, पण मोदी आणि शहा एकत्र आल्यामुळे काय झालं की ते एकदम उधाणले, कुणाची पर्वा नाही, कुणाला काय वाटेल तसं साध्या साध्या गोष्टीसाठी कुणी साधे त्यांच्यावरती मिमिक्री केली तरी जेलमध्ये टाका. हे काय प्रकार आहे, भयंकर आहे. मिमिक्री केली तरी जेलमध्ये टाकण्याचे प्रकार हे या देशामध्ये. आणि त्यांची अंधभक्त मंडळी, मला तर आश्चर्य वाटते की अशा लोकांना एवढ्या मोठ्या संख्येमध्ये अंधभक्त प्राप्त झालेले आहेत, प्राध्यापक, डॉक्टर, इंजिनियर, ते मूर्ती बिर्ती काहीतरी कोणी तर कोणी, हे भयंकर आहे हे सगळं. आणि त्यामुळे काय झालं की यांनी जो उत्पात केला, यांनी जो एकदम उधम केला, यांनी जो या लोकांनी जो 10 वर्षामध्ये जेवढा धिंगाणा केला, वाटेल त्या क्षेत्रामध्ये की आम्ही 50 वर्ष जातच नाही अशा प्रकारच्या भ्रमामध्ये होते आणि आमची सत्ता राहणार आहे, या भ्रमामध्ये ते असल्यामुळे काय झालं की त्यांना वाटेल ते त्यांनी केलं, त्यामुळे ते एक्सपोज झाले, सगळे पक्ष फोडले या लोकांनी आणि काय काय हे सगळं पुन्हा पुन्हा सांगण्याची गरज नाही. त्यामुळे एक गोष्ट नक्की झाली की भारतीय राजकारण अत्यंत खालच्या लेवलला आलं, जे माणूस सर्वसमावेशकता होती त्यामध्ये, पण आता यांनी रिजनल पार्टीजला वगैरे साफ करण्याचा धंदा सुरू केलेला आहे. संपवणारच हे, पण आता संपत नाही डेफिनेटली मी सांगतो तुम्हाला. कारण या निवडणूक आयोगाचं, निवडणूक आयोग तर यांच्या ताटाखालचं मांजर म्हणा किंवा कुत्रं पाळलेलं कुत्रं असावं आणि मीडिया वगैरे मेन स्ट्रीम मीडिया तर बिलकुल पाळलेल्या कुत्र्यासारखा यांच्या. तर हे याच्या आधी कधी झालं नव्हतं. त्यामुळे हा अतिशय अतिरेक झाला, उधम झाला आणि ते कुणालाच मानत नाही. हे बाकीच्या विरोधकांचं सोडा, पण स्वतःच्या पक्षातल्या लोकांना सुद्धा अगदी गुलामापेक्षा गुलाम, कुत्र्यापेक्षा वाईट वागणूक देताना हे पाहिलंय. त्या मुख्यमंत्री योगी आहे त्यांच्याकडे पाहत नाही, गडकरीकडे पाहत नाही, तर ते अनेक जण आहेत असे, किती उदाहरणं द्यायचे. आणि त्यामुळे काय झालं की हे सगळं एवढं अंगावरती लोकांच्या डोळ्यामध्ये, आता डोळ्यावरती आलं, अंगावरती आलं आणि म्हणून लोकांच्या मनामधली यांची जी प्रतिमा होती, यांचे जे धंदे होते ते एकदम लोकांच्या लक्षात आले आणि म्हणून जनता आता यांच्या विरोधामध्ये गेली. जनता विरोधात गेल्यामुळे आता भारतीय जनता पार्टीची अवस्था मी सांगतो तुम्हाला 200च्या खाली येणार असं तर आहेच, 150च्याही खाली जाऊ शकतात. असं ना हो की ते 5-50च्या पर्यंत तिकडे चालले जाते, कारण भयंकर आहे. या लोकांचा अन्याय, अत्याचार, अतिरेक, आतंकवादी पद्धतीनं काम करणं आणि नंगे को खुदा डरे म्हणतात तशासारखं खुदा यांनाही डरतो की काय, अशा पद्धतीनं म्हणजे नागडं राजकारण जे सुरू आहे त्याचा परिणाम डेफिनेटली भारतीय जनता पार्टीच्या बाबतीमध्ये प्रचंड असंतोष आहे, तो तुम्हाला मतपेटीच्या मधून दिसेलच. यांनी काही मॅनेज जर नाही केलं तर मी सांगतो डेफिनेटली यांची अवस्था फार वाईट होणार आहे आणि त्यामुळे एक्सपोज झालेले आहेत. एक्सपोज झालेले असल्यामुळे नाहीतर समजा यांच्यातला साधा सौम्यपणानं काम करत राहणारा सामान्य बुद्धीचा जरी असता, त्यांच्याकडे फार बुद्धिवान लोक नाहीच आहेत बीजेपीकडे, कारण त्यांच्याकडे ती फॅक्टरीच बंद आहे, त्यांच्याकडे विवेकाचा विषयच बंद आहे, विचार करणं हाच बंद, हेच बंद आहे. आणि त्यामुळे तो साधं जरी काम करत राहिला असता, यांच्यासारखा उधम केला नसता तर आणखी 15-20 वर्ष सत्ता राहिली असती यांची बीजेपीची. पण मोदींच्या या आगाऊपणामुळे, आगाऊ कारवायामुळे, याच्या धिंगाण्यामुळे, मस्तीमुळे काय झालं की भारतीय राजकारणामध्ये जनतेच्या लक्षात येऊन गेलं, जागतिक पातळीवरती सुद्धा हे एक्सपोज झालेलं आहे आणि त्याच्यामुळे काँग्रेसनं फारसं काही न करता, काँग्रेसवाले तर त्या बाबतीत आता काय सांगायचं त्यांच्याबद्दल नंतर कधीतरी बोलू, पण राहुल गांधींनी पदयात्रा केल्या, त्यानिमित्तानं एक वातावरण तयार झालं आणि आता काँग्रेस अनपेक्षितपणे काँग्रेस मोठ्या प्रमाणात वाढणार आहे हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून मोदींचं पंतप्रधान होणं हे काँग्रेससाठी वरदान आहे आणि भाजपा संघासाठी निश्चितपणे शाप आहे. ते मातीमध्ये जाण्याचे लक्षणं त्यांचे दिसत आहेत. भाजपा संघाचे दिवस पुढचे फार वाईट आहे. त्या पार्टीचा काय सत्यानाश होणार हे आपल्याला पाहायला मिळेलच. तोपर्यंत आपण जरा बघत राहा Rashtra Maharashtra आणि इथेच थांबतो. धन्यवाद.